नमस्कार मित्रांनो, शिक्षण संचालकांचं पत्र, 237 शिक्षकांची वैयक्तिक मान्यता मंजूर. मित्रांनो, कोणत्या शिक्षकांची मान्यता मंजूर झाली आपण ते आता पाहू.
नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर पत्र आहे शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक श्री गंगाधर म्हमाने साहेब यांचं. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. दिनांक 2 मे 2012 नंतर जे शिक्षक बघा ज्यांनी NOC घेतलेली नाही त्यांना नियुक्ती दिलेली आहे वैयक्तिक मान्यता, उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजे हायस्कूल मधील शिक्षक, अशा शिक्षकांची यादी मित्रांनो आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे 164 शिक्षकांची. एकूण बघा त्यांनी आतापर्यंत 401 शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यास परवानगी दिलेली आहे आणि विभागावाईज त्यांनी आकडेवारी दिली मित्रांनो, ती आहे 237 शिक्षकांची आकडेवारी आणि एकूण शिक्षकांना त्यांनी आतापर्यंत 401 शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यास शासन परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांनी यादी दिलेली आहे मित्रांनो, ते आपण आता यादी पाहणार आहोत.
मित्रांनो, हे पहा आपल्यासमोर ही यादी आहे बघा, विभाग लातूर बघा त्यांनी हायस्कूलची नावं दिले आहेत, त्यांचं पद दिलेलं आहे, सहाय्यक शिक्षक, अनुदानित पूर्णवेळ आणि शिक्षण त्यांचं, विषय त्यांचा, त्यांचा जात प्रवर्ग आणि ही सर्व माहिती मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ज्यांनी NOC घेतलेली नाही मात्र वैयक्तिक मान्यता शासनाने त्यांना दिलेली आहे, अशा शिक्षकांची यादी त्यांनी सोबत जोडलेली आहे. मित्रांनो, ही यादी आहे बघा, याद्वारे असे शिक्षक एकूण राज्यामध्ये 264 त्यांनी आत्ता या आकडेवारी दिलेली आहे, पण एकूण मात्र 400 शिक्षकांना त्यांनी शासनाने परवानगी दिलेली आहे की त्यांची वैयक्तिक मान्यता त्यांना देण्यात आलेली आहे, NOC न देतात तरीसुद्धा. मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी शिक्षण भरती संदर्भात थोडीशी जवळची आहे, त्यामुळे हा मित्रांनो हा व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी, मेगाभर संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.